सातत्यानं शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने तत्कालीन कृषी मंत्री Manikrao Kokate विरोधकांच्या टीकेचे धनी ठरले होते. त्यानंतर विधानभवनात रमी खेळतानाचा त्यांचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. त्यामुळे विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. दरम्यान आपलं मंत्रिपद वाचावं यासाठी कोकाटेंनी शनिमांडळ येथील शनिदेवाला साकडं घातलं होतं. त्यानंतर कोकाटेंचा राजीनामा न घेता त्यांच्याकडील कृषी खातं काढून घेत त्यांना क्रीडा खातं देण्यात आलं. त्यामुळे त्यांचं मंत्रिपद वाचलं. दरम्यान शनिदेवाचा नवस फेडण्यासाठी कोकाटे आज पुन्हा एकदा शनी मंदिरात आले होते. त्यांनी शनिदेवाची विधिवत पूजा अर्चा करत हा नवस फेडला. यावेळी त्यांनी माझ्या मागे लागलेली साडेसाती दूर झाली असून शनी महाराज माझ्या मागे खंबीरपणे उभे असल्याचं म्हटले आहे.
की या शनिमंडळ गावासाठी मागच्या वेळी जेव्हा आलो तेव्हा अजितदादा पवार आमचे राष्ट्रवादीचे नॅशनल अध्यक्ष आहेत, त्यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं एक आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्या आरोग्य शिबिरासाठी आलो. आता या ठिकाणचं शनी मंदिर हे अत्यंत फेमस आहे साडेसातीसाठी आणि एकदम समोरच शनी मंदिर असताना धार्मिक विचार माझ्या मनामध्ये कायम असतो, त्यामुळे दर्शन न करता जाणं बरोबर नाही आणि म्हणून दर्शन करायला मी त्या ठिकाणी आलो होतो. आजही या ठिकाणी एका उद्घाटन कार्यक्रमाच्या उद्घाटन निमित्ताने आलो आणि त्या निमित्ताने शनी महाराजांचं अनौपचारिकरित्या दर्शन झालं. म्हणजे त्यांची माझ्यावरती कृपा आहे, त्यामुळे ते दर्शन वारंवार मला या ठिकाणी घडतंय असं मी समजतो. शेवटी परमेश्वराच्या कृपेशिवाय समाज चालूच शकत नाही. शेवटी माझ्यावर काय, तुमच्यावर काय, समाजावर काय, शनी महाराजांची कृपा असल्याशिवाय काही घडत नाही आणि ती कृपा आहेच आणि म्हणूनच या गोष्टी घडतात. पाठीमागे लागलेलं असं वाटत नाही, शनी खंबीरपणे माझ्या पाठीशी उभा आहे असं माझं शनिदेवाच्या बाबतीमध्ये मत आहे. त्यामुळे शनिदेव मागे लागले म्हणून काहीतरी करावं लागतं असं काही मला वाटत नाही. खंबीर शनिदेव माझ्या पाठीमागे उभा आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.